दंडवत हो. आज आपण बघणार आहोत लीळाचरित्र पूर्वार्धातील सालबर्डी येथील ससिकाचे रक्षण ही लीळा. प्रथमतः आपण ही लीळा श्रवण करूया व तदनंतर या लीळेवर सखोल असे चिंतन करूया. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक तेहतीस, ससिकाचे रक्षण. एकदा सालबर्डी येथे आपले श्री चक्रधर प्रभू झाडाखाली बसले होते. तेव्हा काही शिकाऱ्यांनी एका सशाच्या पाठीमागे कुत्री सोडली व तो ससा भयभीत होऊन काकुळतीला येऊन पळत असताना त्याला सर्वज्ञ दिसले आणि तो सर्वज्ञांच्या मांडीखाली येऊन लपला. ती कुत्री सर्वज्ञांसमोर येऊन उभी राहिली. मागून शिकारी सुद्धा आले. त्या शिकाऱ्यांनी सर्वज्ञांना विनंती केली, जीजी हा ससा सोडून द्यावा जी. यावर सर्वज्ञांनी म्हटले, हा आम्हाला शरण आलेला आहे. त्या शिकाऱ्यांनी सर्वज्ञांना परत विनंती केली, जीजी हा शर्यतीचा ससा आहे तरी तो सोडावा जी. सर्वज्ञांनी पुन्हा त्या शिकाऱ्यांना सांगितले, हा आम्हाला शरण आलेला आहे. तरी परत तिसऱ्या वेळीही शिकाऱ्यांनी सर्वज्ञांना विनंती केली, जीजी हा शर्यतीचा ससा, यासाठी आमच्यात भांडणं होतील, एकमेकांवर सुऱ्या काढल्या जातील, म्हणून आपण हा ससा सोडून द्यावा जी. यावर सर्वज्ञ म्हणाले, हांगा एथ शरण आले या काही मरण असे. मग शिकाऱ्यांनी सर्वज्ञांना म्हटले, जीजी तर आपण याचे रक्षण केले म्हणा की. यावर सर्वज्ञांनी त्या शिकाऱ्यांना उपदेश केला, अहो हे प्राणी रानात राहतात, गवत खातात, तरी यांना तुम्ही का मारता? असा बराच उपदेश सर्वज्ञांनी त्यावेळी त्या शिकाऱ्यांना केला. परब्रह्म परमेश्वराची ती वाणी ऐकून शिकाऱ्यांनी सर्वज्ञांना म्हटले, जीजी आजपासून आम्ही शिकार करणार नाही. नंतर ते शिकारी निघून गेले. मग सर्वज्ञ सशास म्हणाले, महात्मे हो, आता तुम्ही जा. म्हणून सर्वज्ञांनी आपली मांडी उचलली. मग ससा तेथून निघून गेला. त्या सशाचे शरीर देहविद्येच्या स्थितीमुळे दिव्य दीप्तायमान झाले. तो ससा अमर झाला.
दंडवत प्रणाम. माझ्या अच्युत गोत्रीय परमार्ग साधकांनो, सालबर्डी येथील ससा रक्षण ही लीळा केवळ एका सशाची कथा नव्हे. ही गोष्ट आहे शरणांगत वत्सलाची. ही गोष्ट आहे दयेच्या धर्माची. ही गोष्ट म्हणजे परब्रह्माच्या करुणेची अमर कहाणी. जिथे एक ससा भयभीत होऊन शरण येतो, तिथे परमेश्वर स्वतः उभे राहतात त्याच्या रक्षणासाठी. शिकाऱ्यांची हिंसा आणि शौर्याची भाषा या सर्व गोष्टींपुढे सर्वज्ञांची एकच वाणी की जो शरण आला त्याचे रक्षण झालेच पाहिजे. आणि हीच खरी धर्माची ओळख आहे. शरण आलेल्याला आसरा देणे, दया करणे, रक्षण करणे. ही लीळा आपल्याला शिकविते की ज्याच्याकडे काहीही नाही त्यालाही परमेश्वराचा आधार असतो. जिथे आले शरण तिथे नाही मरण. ही शिकवण आज आपल्या आचारात आली तरच खरी Dharm Shuddhi घडेल. ही लीळा म्हणजे मानवतेच्या अति उच्च मूल्यांची आठवण आहे. एक छोटासा असहाय्य ससा जो प्रचंड भयात मृत्यूच्या छायेतून पळत असतो आणि शेवट शरण येतो अशा दयाघनाकडे की जे साक्षात परब्रह्म परमेश्वर अवतार आहेत. या लीळेच्या कृतीतून धर्माचं खरं स्वरूप आपल्याला दिसतं. शरण आलेल्याचं रक्षण हेच त्या धर्माचं सार होय. शिकाऱ्यांनी जेव्हा सशासाठी तडजोडी आणि हिंसेची भाषा वापरली तेव्हा सर्वज्ञांनी मात्र केवळ शांततेची आणि दयेची वाणी बोलली. एथ शरण आले या काही मरण असे, या एका वचनाने धर्म आणि करुणेचा सर्वोच्च संदेश दिला. ही लीळा आपल्याला अंतर्मुख करते की आज आपण कोणत्या बाजूला आहोत, शिकारांच्या की सर्वज्ञांच्या? समाजात जे शरण येतात, दुर्बळ, पीडित, असहाय्य, त्यांना आपण आश्रय देतो की झिडकारतो? धर्म म्हणजे केवळ पोथी वाचणं नाही, तर त्या ज्ञानाला आचरणात आणणं, आणि सर्वज्ञांनी ते कृतीतून सिद्ध केलं. शेवटी जेव्हा ससा सर्वज्ञांच्या त्या पवित्र मांडी खालून उठतो तेव्हा तो ससा फक्त वाचत नाही, तर तो दिव्य होतो, अमर होतो. कारण त्या सशाला नुसतं रक्षण मिळालं नाही, तर त्याला परब्रह्म परमेश्वराचा स्पर्श लाभला. हीच खरी Dharm Shuddhi की जिथे प्रत्येक प्राण्याचं जीवन पवित्र मानलं जातं आणि दया हीच खरी भक्ती ठरते.
आता आपण या लीळेची आणखी एक दुसरी बाजू व शिकवण बघूया. ही लीळा म्हणजे अहिंसेचे अमृत वाक्य आहे. अहिंसा हाच सर्वोच्च धर्म आहे. पण अहिंसा म्हणजे फक्त शरीरावर घात न करणेच नव्हे, तर ती अहिंसा आहे विचारांची, शब्दांची आणि भावनेची. ससारक्षण ही लीळा या तत्वाचं सजीव रूप आहे. एक लहानसा ससा, कोणतंही शस्त्र नाही, बचावाची ताकद नाही, फक्त भीती, घाबरलेले श्वासोच्छवास आणि एक आशेचा किरण. आणि पाठीमागे लागलेले शिकारी शस्त्रसज्ज आणि हिंसेचे प्रतीक. अशा वेळी सर्वज्ञ समोर उभे राहतात, एकटे, शांत, पण अमर्याद सामर्थ्य घेऊन. त्यांनी एक शब्दही कठोर उच्चारला नाही, एकही शस्त्र उचललं नाही, पण त्यांनी शरणागती आणि दया या दोन गोष्टींनी संपूर्ण युद्ध थांबविलं. शिकारींना समजावून सांगितलं की तुमचं शौर्य हे दुसऱ्यांच्या हत्येवर आधारित असेल तर ते क्षणिक आहे, पण जर तुमचं मन करुणामयी असेल तर तुम्ही खऱ्या अर्थाने विजयी होता. अहिंसा ही फक्त न मारणं नाही, ती आहे दया करणे, सहन करणे आणि प्रेमाने वागणे. आजच्या जगात जिथे दुर्बलांवर अन्याय सर्रास होतो, तिथे ससा रक्षण ही लीळा आपल्याला आठवत ठेवते की देव सदैव दुर्बलांच्या पाठीशी कशा रीतीने उभे आहेत. सर्वज्ञांनी सशाचं रक्षण केलं, पण खरं तर त्यांनी धर्माचं रक्षण केलं. अहिंसा ही ताकद आहे, दुर्बलांची ढाल आणि बलवंतांचं तेज आहे. जिथे प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव दयेस पात्र आहे, तिथेच खरी धर्माची शुद्धी फुलते. आणि म्हणूनच ससा रक्षण म्हणजे केवळ एका प्राण्याचं वाचणं नाही, तर ती मानवतेच्या पवित्रतेची पुनर्स्थापना आहे. आता आपण या लीळेचा अखेरचा मुद्दा व संदेश बघूया. ज्या क्षणी ससा भयभीत होऊन सर्वज्ञांच्या मांडीखाली लपला, त्या क्षणी एक साधा जीव म्हणत होता की माझं जगणंही काही मोलाचं आहे, कृपया मला जगू द्या. आणि त्याच क्षणी परब्रह्मांचं मन व्यक्त झालं की जो शरण आला त्याचं रक्षण झालंच पाहिजे. हा प्रसंग केवळ एका शिकाऱ्याच्या हिंसेविरुद्ध नाही, तो आहे आपल्या जेवणाच्या थाळीतील हिंसेविरुद्ध सुद्धा. काही जण जेवणात अनेक अशा प्राण्यांना मारून खातात, जे प्राणी कुणाचं कधीच वाईट करत नाहीत, रानात राहतात, गवत खातात, शांतपणे जगतात.
कोणत्याही प्राण्याचं मांस खाणं ही केवळ एक खवचट सवय नाही, तर ती जीवहिंसेच्या परंपरेचा प्रसव आहे. जे सर्वज्ञांनी शिकाऱ्यांना विचारलं की हे निरागस पशु रानात राहतात, गवत खातात, तुम्ही त्यांना का मारता? हाच प्रश्न आज आपल्या ताटातील प्रत्येक मांसाच्या तुकड्याला विचारता येतो की ह्याचा काय अपराध होता? शाकाहार म्हणजे केवळ आहाराची निवड नाही, तर ती करुणेचा स्वीकार, अहिंसेचे आचरण आणि धर्माची शुद्धता आहे. ससा रक्षण आपल्याला शिकविते की प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे आणि आपण त्या अधिकाराचा आदर केल्याशिवाय आपला धर्म कधीच पवित्र ठरू शकत नाही. आज आपण म्हणतो अहिंसा, धर्म, करुणा, पण जर आपल्या ताटात मृत्यू आहे तर आपल्या मनात कशी शांती राहील? शाकाहार हा अहिंसेचा पहिला टप्पा होय. तो आपल्या आत्म्याला, शरीराला आणि समाजाला सुद्धा एक वेगळीच शुद्धता देतो, ज्या शुद्धतेचं मूळ आहे ससा रक्षण या पवित्र लीळेमध्ये. आणि म्हणूनच या लीळेचा अर्थ जर आपण मनापासून घेतला तर ती लीळा आपल्याला फक्त शिकवणार नाही, तर आपले जीवन बदलण्यास व समाज परिवर्तन करण्यास सुद्धा भाग पाडेल. आपणा सर्वांचे धर्मशुद्धीतून जीवन शुद्ध हो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.